मंडळी, राजकीय क्षेत्रातली एक मोठी बातमी आणि ही बातमी म्हणजे Raj Thackeray यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही राज्यातल्या सत्ताधारी महायुतीतला नवा घटक पक्ष बनण्याची शक्यता आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं भाजप आणि मनसे या दोन पक्षांमधल्या युतीच्या हालचालींना वेग आलाय आणि त्या दृष्टीनं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची आज रात्री उशिरा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत दिल्लीत बैठक होणार आहे आणि त्या बैठकीसाठी Raj Thackeray हे काही वेळांपूर्वीच दिल्लीत दाखलही झालेले आहेत. भाजप कोर कमिटीच्या संध्याकाळच्या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे आधीच दिल्ली दिल्लीत दाखल झाले आहेत. त्यापाठोपाठ मनसे अध्यक्ष Raj Thackeray हेही दिल्लीत दाखल झाले.
आज की उद्या म्हणजे आम्हाला तुम्ही जसं सांगाल तसं. ठीक आहे, तुमची इच्छा आहे. आमची आमची विनंती आहे.
मला समजू शकतो, पण मला आता काही बोलण्याचं काही नाही.
रात्री
मला काही माहिती नाही, मला फक्त या असं सांगितलं.
मंडळी, मनसे अध्यक्ष Raj Thackeray दिल्लीत दाखल झाले आहेत. अमित शाह यांच्यासोबत त्यांची बैठक होण्याची शक्यता आहे आणि या संदर्भात Raj Thackeray स्वतः काय म्हणाले हे तुम्ही ऐकलत, पण या बैठकीवर किंबहुना राज ठाकरेंच्या प्रत्येक पावला पावलावर त्यांच्यावर लक्ष ठेवून आहे एबीपी माझाचा प्रतिनिधी सोमेश कोलगे. सोमेश, नेमक्या काय घडामोडी होत आहेत आणि Raj Thackeray यांची आज अमित शाह यांच्यासोबत बैठक होणार आहे का, किती उद्या होऊ शकते?
नाही, अतिशय मोठी बातमी आहे सध्याच्या घडीला. Raj Thackeray हे दिल्लीमध्ये पोहोचले. दिल्लीतल्या विमानतळावर उतरल्यानंतर राज ठाकरेंचा ताफा हा थेट राज ताजमहल हॉटेल जे आहे नवी दिल्लीतील तिथे आलेला आहे. आपण पाहू शकतो की या ताजमहल हॉटेलमध्ये सध्या Raj Thackeray हे विश्राम करतायत, आराम करतायत. राज ठाकरेंसोबत आपण ज्यावेळी संवाद साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की मला निरोप आला की मी जाईन आणि Raj Thackeray हे त्यानंतर त्यानुसार त्यांच्या निरोपाची वाट पाहत असतील. राज ठाकरेंना निरोप देणारं कोण आहे याविषयी कदाचित फार प्रश्न उपस्थित करण्याची आवश्यकता नाही, कारण Raj Thackeray ज्यांच्यासोबत बोलू शकतात असे दोनच नेते किंबहुना एकमेव व्यक्ती सध्याच्या घडीला नवी दिल्लीत उपस्थित आहेत, ते म्हणजे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे सर्वेसर्वा असलेले अमित शहा. एन डी एमध्ये राज ठाकरेंचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष सहभागी होणार का, त्याविषयीच्या वाटाघाटी, त्याविषयीचे निगोशिएशन्स हे आजच होण्याची शक्यता आहे, कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारख्या एका मोठ्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाला दिल्लीमध्ये आणून दिल्लीमध्ये रात्रभर थांबवून दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर बैठक घेणं याऐवजी आज भाजपच्या कोर कमिटीच्या मीटिंग सुरू आहेत, त्या भाजपच्या मुख्यालयामध्ये सुरू आहेत. परंतु त्यानंतर Raj Thackeray हे देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, अमित शहा यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी जाऊ शकतात आणि त्या चर्चेमध्ये भवितव्याच्या दृष्टीने, त्यांच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे निर्णय होऊ शकतात. राज ठाकरेंसोबत त्यांचे चिरंजीव आणि मनसेचे युवा नेते अमित ठाकरे सुद्धा नवी दिल्लीत आलेले आहेत आणि हे सगळेजण आता निरोपाची वाट पाहत आहेत. त्यांना निरोप देऊ शकतात असं नाव म्हणजे अमित शहाच आहे आणि स्वाभाविक त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील महायुतीचे प्रमुख दोन नेते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे हे दोघे सुद्धा दिल्लीमध्ये आहेत. त्यामुळे हा योगायोग असू शकत नाही. उद्या जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार सकाळी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे हे सुद्धा दिल्लीत येऊ शकतात. प्रफुल्ल पटेल उद्या सकाळी लवकरच दिल्लीत येणार आहेत. त्यामुळे महायुतीतील अजून एक घटक पक्ष तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचेही प्रमुख नेते उद्या सकाळी दिल्लीत पोहोचणार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा दिल्लीत येऊ शकतात अशा चर्चा होत्या, त्याविषयीची काही अधिकृत माहिती अजूनपर्यंत आलेली नाही. परंतु राज ठाकरेंना एनडीए मध्ये घटक पक्ष म्हणून सहभागी व्हायचं असेल तर एनडीएतील सर्वात मोठा पक्ष तो म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्या भाजपचे शीर्ष नेतृत्व म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत राज ठाकरेंची बैठक होऊ शकते. आपल्याला सर्वांना आठवत असेल की जवळपास गेल्या दहा वर्षांमध्ये Raj Thackeray हे
सोमेश, जरा मी तुला थांबवतो. सोमेश, जरा तुला मी थांबवतो. तुला मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे. गेल्या अडीच वर्षात महाराष्ट्रात अनेक घडामोडी घडल्या, राजकारणाची उलथापालथ होताना आपण पाहिलेली आहे. पण Raj Thackeray दोन हजार चौदा साली ज्यांनी मोदींना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला, शिवसेनेच्या विरोधात उमेदवार उभे केले, दोन हजार एकोणीस साली त्याच राज ठाकरेंनी पूर्णपणे युटर्न केला आणि ते Raj Thackeray लावरे व्हिडिओ म्हणत मोदींच्या विरोधात प्रचार करताना दिसले आपल्याला, विरोधकांचा ते आवाज बनले होते. आणि पाच वर्षांनी आता Raj Thackeray पुन्हा एका वेगळ्या भूमिकेत आणि चक्क ते भाजप बरोबर चर्चा करतायत आणि युतीत सहभागी होत आहेत. या सगळ्याकडे एक राजकीय निरीक्षक म्हणून तू कसा बघतोयस?
नाही, आपण लक्षात घ्यायला हवं सर की खरं तर राज ठाकरेंच्या या सगळ्या निर्णयाला एक मोठी पार्श्वभूमी आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या वेळी राज ठाकरेंनी कोणताही निर्णय घेतला असला तरी विधानसभेनंतर मात्र राज ठाकरेंची भूमिका ही टप्प्याटप्प्याने बदलत होती आणि ज्यावेळी राज ठाकरेंची वैचारिक भूमिका बदलत होती त्याचवेळी Raj Thackeray प्रयत्न करत होते ते भाजपच्या संपर्कात येण्याचे, भाजपसोबत कोणत्याही स्वरूपाची एक वाटाघाटी व्हाव्यात अशा स्वरूपाचे प्रयत्न हे राज ठाकरेंनी केले होते. दरम्यानच्या काळात Raj Thackeray हे भाजपच्या प्रदेश संघटन मंत्र्यांनाही भेटले होते, ते भाजपच्या विचार परिवारातील काही प्रमुख नेत्यांसोबतही चर्चा करत होते आणि ज्यावेळी त्यांनी आपली भूमिका ही बदलली होती, ती जशी हिंदुत्वाकडे जाणारी होती, ती मशिदीवरील भोंग्यांच्या विरोधात आंदोलन करणारी होती, ही भूमिका बदलत असताना राज ठाकरेंना कुठेतरी पुन्हा एकदा स्पेस शोधायची होती. आणि आपल्याला जर आठवत असेल तर एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीनंतर ज्या प्रकारे बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत भाजपसोबत युतीत सहभागी होत नव्हते तोपर्यंत बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray सध्याचे वर्तमानातील यांचा जो इतिहास आहे तो एकमेकांना कुठेतरी समांतर चालणारा आहे. कारण त्यावेळी सुद्धा बाळासाहेबांवर अनेक आक्षेप घेण्यात आले की तुम्ही इंदिरा गांधींना पाठिंबा दिलात, पण नंतर बाळासाहेब कालांतराने भाजपसोबत युतीत सहभागी झाले आणि त्यांना त्यांचा सूर सापडला आणि त्यानंतर तेच युतीचे निर्विवाद नेतृत्व म्हणून पुढे आले होते. त्यानुसार Raj Thackeray सुद्धा दोन हजार एकोणीस नंतर राज ठाकरेंची अवस्था ही कुठेतरी बाळासाहेबांची पंच्याहत्तर नंतर झाली होती तशीच झाली होती की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे अनेक भूमिका बदलणारे राज ठाकरे यांनी गेल्या काही वर्षात जी
सोमेश, या सगळ्या घडामोडींवर तू लक्ष ठेवून राहा. या घडामोडींच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या राजकारणात आणखी एक वळण येतं का हे पाहणं आता खरोखरच उत्सुकतेचं ठरणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.